नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर सागर काकाळे. आता सध्या लाळी खरकूतचा पिरियड चालू आहे. बरेचसे शेतकरी म्हणता का आमच्या इथं आसपास कुठं अं, खरकुताचे गोठे नाही, अं, अं, तरी पण आमच्या गायींना खरकूत आला. तर याचं एक आम्हाला एक कंक्लुजन सापडलं, ज्या ठिकाणी खरकूत चालू असतो तर अं, तिथं अं, ज्या हौदामध्ये गाई पाणी पित्या त्या हौदामध्ये कावळे असे जे पशु पक्षी असते ते वरचे उडणारे, तर त्याच्यात अं, इथलं उष्ट पाणी पिऊन काही पार्टिकल असला तो घेऊन या आळा देऊन ते परत पाणी प्यायला येत असत्या. तर अं, त्या उष्ट पाणी पिल्यामुळे पण एक खरकूत येतो, लाळी खरकूत, आणि हा खूप महागडा आजार आहे. तर अं, शेतकरी मित्रांना एक अं, काळजीपूर्वक विनंती आहे का हा जो सीझन आहे, अं, समजा अं, जानेवारी ते मार्च पर्यंत हा जो हौद आहे ना हा क्लीन करून झाकला गेला पाहिजे. आपल्या गाणी पाणी पाजून हा स्वच्छ करून रोज सॅनिटाईज करून हा झाकला गेला पाहिजे. थंडीने एक त्याचा स्प्रेड होत असतं, तर एक सॅनिटाईज केलं पाहिजे हा हौद, सुरुवातीला झाकला गेला पाहिजे. धन्यवाद.